नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळतं की सत्याचा दरवाजा आता उघडलेला दिसणार आहे. ज्यांचे अस्तित्वच पुसून टाकायचा कट रचला गेला होता तीच आज स्वतःचा चेहरा दाखवायला उभी राहणार आहे आणि ती म्हणजे आपली सरोजा. आणि आज सत्य लपवणाऱ्यांसाठी कुठेही लपायची जागा उरणार नाही. आणि भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की सरोजा आणि ऋषी एक शांत जागी बसलेले आहेत आणि सरोजाचा चेहरा थरथरतोय, डोळ्यामध्ये पाणी आहे आणि पाण्यावलेले डोळे ती खाली करते. सरोजा हळूच बॅगमधून कमळीचा फोटो काढते आणि तो ऋषीसमोर धरते, कारण नयनताराने तिला जी अन्नपूर्णाची बातमी सांगितलेली असते ती बातमी ऐकून सरोजा एकदम घाबरून गेलेली असते. सरोजा कापऱ्या आवाजात म्हणत असते की ही आहे माझी कमळी. तेव्हा ऋषी फोटो पाहताच स्तब्ध होतो आणि ऋषी म्हणतो का ही ही तीच मुलगी आहे जिच्याबद्दल तू कधीच बोलायची हिंमत केली नव्हती. तेव्हा सरोजा पण खोल श्वास घेते आणि म्हणत असते, कारण सत्य सांगितलं असतं ना तर मी जिवंत राहिले नसते. तेव्हा ऋषी चकित होतो आणि म्हणतो की सरोजा काकू, नेमकं काय झालं होतं सांगाल का मला? तेव्हा सरोजाचे शब्द जड पडतात आणि सरोजा छोट्या आवाजामध्ये म्हणत असते, माझ्यावरती मला मारण्याचा प्रयत्न झाला होता. आणि तेव्हा ऋषी हादरून जातो. ऋषी म्हणतो, काय, कोण आणि कशासाठी? सरोजा डोळे मिटते आणि म्हणते, कामिनी. तेव्हा क्षणभर सगळीकडे शांतता पसरते. सरोजा म्हणते, माझं अस्तित्व संपवलं तर सगळं साम्राज्य तिच्या हातात राहिलं असतं आणि हा तिचा हिशोब होता. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तिचे हातपाय थरथरतात. तरीही सरोजा म्हणत असते, मला विष दिलं गेलं, अपघात दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण मी तिथेही वाचले, पण त्यानंतर मला मृतसुद्धा घोषित करण्यात आलं. ऋषीचा आवाज कापतो आणि ऋषी म्हणतो, आणि कमळी, कमळी कुठे होती आणि कसं काय झालं हे सगळं? तेव्हा सरोजा म्हणते की तिला दूर ठेवण्यात आलं आणि कारण माझं जवळ असणं म्हणजे तिचा मृत्यूच असतो. ऋषी उठतो आणि ठामपणे म्हणत असतो, आणि आता नाही, आता हे सत्य लपवायचं नाही काकू. कारण ऋषी सरोजाला अन्नपूर्णाच्या घरी घेऊन जायचा प्लॅन करतो आणि ऋषी तिला अन्नपूर्णाच्या घरी घेऊन जातो. तिथे दार उघडतं आणि अन्नपूर्णा समोरच दिसतात. समोरच्या पलंगावरती बसलेले असतात अन्नपूर्णा. सरोजाला पाहताच तिचे डोळे पण पाणावून जातात. अन्नपूर्णा कंपलेल्या आवाजामध्ये म्हणत असतात, सरोजा. सरोजा हळूच मान हलवते आणि अन्नपूर्णा म्हणते, आज जे काही सांगायचं आहे ना ते पूर्णपणे सांग आणि न घाबरता सांग, एकही गोष्ट लपवू नकोस. तेव्हा सरोजा उभी राहते आणि म्हणत असते का माझ्या आयुष्याशी काय काय झालेलं आहे, माझ्यावरती कसा अन्याय झाला, माझ्यावर कसा मृत्यूचा प्रयत्न झाला आणि माझ्या मुलीला कसं माझ्यापासून हिरावून घेतलं गेलं.
ती सगळं सगळं काहीतरी सांगते. एक एक कट, एक एक कारस्थानं सगळं ती व्यवस्थित सांगत असते. कामिनीचा चेहरा तिथे बदललेला दिसतो आणि अनिका आणि रागिनी हे दोघेही हे सगळं ऐकून अस्वस्थ झालेले असतात. सरोजा ठाम आणि निर्भय आवाजामध्ये सांगत असते की आज मी भीतीने नाही तर माझ्या मुलीसाठी उभी आहे. अन्नपूर्णा हळूच करून उभे राहतात आणि म्हणतात जड आवाजात, इतकी वर्ष सरोजा, इतकी वर्ष तुला मी मृत समजून जिवंत राहिले. आणि ती सरोजाचा हात धरते आणि अन्नपूर्णा म्हणत असतात की आज कळलेलं आहे की न्याय उशिरा झाला पण न्याय अटळ असतो. आणि ती सगळ्यांकडे पाहते आणि अन्नपूर्णा ठाम आवाजात म्हणत असतात, ही मालमत्ता आता फक्त आणि फक्त त्या दोन नावांवरती असेल आणि ते दोन नाव म्हणजे सरोजा आणि कमळी. क्षणभर सगळेच जण तिथे स्तब्ध होतात. कामिनीच्या चेहऱ्यावरती भीती असते. अनिका आणि रागिणी हे दोघेही जण गोंधळलेले असतात. अन्नपूर्णा अंतिम वाक्य बोलतात आणि म्हणतात की ज्यांनी नातं जपलं त्यांनाच हक्क मिळणार आहे. सत्य तिथेच उघडलं, पण लढाई इथेच संपते का? कामिनी शांत बसेल का? आणि कमळीला अखेर तिचा हक्क मिळेल का? पुढचा भाग अजून धक्कादायक आहे आणि हा तो भाग आपल्याला चुकवायचा नाही आणि त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.